मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये वर्ग 12चे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत नुकतीच एक गुड न्यूज आलेली आहे आणि ती गुड न्यूज अशी आहे की वर्ग 12चा निकाल या मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये घोषित होणार आहे. आणि साहजिकच आपले जे वर्ग 12चे विद्यार्थी आहेत त्यांची या निकालाप्रती उत्सुकता आहेच, काही प्रश्नच येत नाही. परंतु जे विद्यार्थी सध्या 12वीला जाणार आहेत आणि जे विद्यार्थ्यांनी 12वीची परीक्षा दिलेली आहे त्यांचे जे पालक आहेत त्या पालकांसाठी किंवा त्या विद्यार्थ्यांसाठी आपण म्हणू, आपल्याला या निकालाचं थोडंसं ही जी परीक्षा पद्धती आहे वर्ग 12वीची त्या बाबतीत थोडीशी चर्चा करायची आहे. आणि ही चर्चा एवढ्यासाठी महत्त्वाची आहे की जेव्हा निकाल घोषित होतो आणि निकाल घोषित झाल्यानंतर आपल्याला जे पर्सेंटेज मिळते ते पर्सेंटेजवरून आपण फार आनंदित होऊन जातो. आणि साहजिकच आहे, कारण कसं आहे की 12वीची परीक्षा म्हणजे आपल्या जीवनामधली सगळ्यात महत्त्वाची परीक्षा आहे. आणि ही परीक्षा दिल्यानंतर जेव्हा निकाल घोषित होते आणि आपल्याला चांगलं पर्सेंटेज मिळते तेव्हा आपण आनंदित व्हायलाच पाहिजे. आणि त्यासोबतच आपल्या घरचे, आपले आई वडील जे काही आपले नातेवाईक असतात ते सुद्धा तुमचा निकालाचं पर्सेंटेज ऐकून आनंदित होतात. आणि त्यानंतर हा निकाल लागल्यानंतर पुढील वाटचालीसाठी, कारण 12वीनंतर मग आपल्याला काय करायचं असते आपण त्याविषयी बराचसा विचार करतो आहे. आता माझा सायन्स फॅकल्टी असल्यामुळे, कारण 12वीसाठी आर्ट फॅकल्टी आहे, कॉमर्स फॅकल्टी आहे, सायन्स आहे, त्याच्यानंतर बायफोकल आहेत, वेगवेगळ्या कोणी फिशरी घेते, वेगवेगळ्या फॅकल्टीज आहेत. परंतु माझी जी फॅकल्टी आहे ती सायन्स फॅकल्टी आहे. म्हणून मी थोडंसं सायन्स फॅकल्टीचा जो काही परीक्षा पद्धती आहे त्यावर मला आज चर्चा करायची आहे. आणि आपला मुद्दा असा होता की निकाल लागल्यानंतर मग आपण वेगवेगळ्या परीक्षांना सामोरं जात असतो. ते आहे JEEची परीक्षा असते, मग नीटची परीक्षा असते. तुम्हाला ॲग्रिकल्चरला जायचं असेल तर MHT CET द्यावं लागतं. तुम्हाला स्टेटच्या इंजिनिअरिंगमध्ये जायचं असेल तर तिथंसुद्धा MHT CETची परीक्षा तुम्हाला द्यावी लागते. आणि 12वीच्या परीक्षेमध्ये भरभरून आपल्याला गुण मिळाल्यानंतर ह्या ज्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असतात यामध्ये सुद्धा आपल्या पालकांची साहजिकच अशी इच्छा असते की माझ्या मुलाला चांगले मार्क्स मिळाले पाहिजेत. परंतु जेव्हा या कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा रिझल्ट येतो तेव्हा बरेचसे पालक हे निराशावादी होतात आणि ते का निराशावादी होतात त्यामागचं कारण काय आहे त्यावर आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रहो चर्चा करायची आहे. आणि मला एक अपेक्षा आहे की हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल, आवडला तर निश्चित त्याला तुम्ही लाईक करा आणि तुम्ही जर माझ्या या चॅनलला नवीन असाल तर अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा. तर मित्रो, मी आता जेव्हा माझ्या जी काही 12वीला मी जे शिकवलं, 11वी आणि 12वीला, आणि माझा जो कालखंड होता 32 वर्षाचा नोकरीमधला, त्यामध्ये मी एक पहिला पॅटर्न पाहिला. त्या पॅटर्नमध्ये प्रत्येक सायन्सच्या विषयाचे, म्हणजे ते मॅथ्स असेल, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी याचे दोन पेपर होते. एक जर मॅथमॅटिक्स असेल तर एक मॅथमॅटिक्स पार्ट फर्स्ट असायचा आणि दुसरा मॅथमॅटिक्स पार्ट सेकंड होता. आणि याच्यामध्ये काय होतं माहिती आहे का, इंग्रजी होतं, मराठी होतं, या लँग्वेजला अंतर्गत गुण नव्हते. गणिताला सुद्धा प्रॅक्टिकल अगोदर नव्हतं आणि फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी याला प्रॅक्टिकल होतं, पण ते 20-20 मार्काचं होतं आणि 40-40 मार्काचे दोन पेपर असायचे. समजा फिजिक्स असेल तर त्याला 20 मार्काचं प्रॅक्टिकल असायचं, फिजिक्स पेपर फर्स्ट हा 40 मार्काचा असायचा, फिजिक्स पेपर सेकंड हा 40, 40 आणि 40 80 व्हायचे आणि त्याच्यामध्ये हे 20 मिळवले की मग ते 100 व्हायचे. असा हा पूर्वीचा पॅटर्न होता. आणि या पॅटर्नमध्ये पासिंगला थोडंसं जड जायचं, कारण तुम्ही बघितलं असेल म्हणून जे काही अगोदरचे समजा आहेत, म्हणजे काही असे विद्यार्थी आहेत त्यांच्या वडिलांनी सुद्धा अगोदर 12वीची परीक्षा दिलेली आहे, ते म्हणतात आमच्या वेळेस सर एवढा निकाल लागत नव्हता, आमच्या वेळेस निकाल बोर्डाचा लागायचा 32%, 34%, 38%. आता असं काय झालं आहे की हा बोर्डाचा निकाल जो आहे तो 90%च्या वरच जातो, तो 90%च्या आता थांबायलाच तयार नाही. प्रत्येक बोर्डाचा जर निकाल बघितला आपण मित्र तर तो 85, त्याच्यानंतर 90, 92, 95 असाच 12वीचा निकाल असतो. परंतु काही वर्षापूर्वी हा निकाल 40%, 38%, 36% असा निकाल लागायचा. मग असं काय परिवर्तन झालं याच्यामध्ये की हा निकाल इथपर्यंत हायेस्ट लेवलला पोहोचलेला आहे? तर त्याच्या मागचं एकमेव कारण आहे मित्रो, ती म्हणजे परीक्षा पद्धती. आणि लक्षात घ्या, शासनाकडे परीक्षा पद्धती बदलण्यासाठी कुठलंच आंदोलन झालं नव्हतं.
तरीही शासनाने परीक्षा पद्धती म्हणजे जे पेपराची पद्धत आहे ती बदलली, हे न समजणारं कोड आहे. का बदललं हे माझ्याही लक्षात आतापर्यंत आलेलं नाही. परंतु ही जी परीक्षा पद्धती त्यांनी नवीन परीक्षा पद्धती जेव्हा आणली होती तेव्हा त्यांनी काय केलं होतं का माहिती आहे का, सुरुवातीला जे काही प्रॅक्टिकलचे गुण आणि थेरीचे गुण याचं वेगवेगळं पासिंग आम्ही ठेवू म्हणून त्यांनी हा गणिताच्या बाबतीत जर आपण विचार केला तर 80 आणि 20 गुणाचा पॅटर्न आणला. फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी या बाबतीत जर आपण विचार केला तर 70 आणि 30 गुणाचा पॅटर्न आणला. 70ची थेरी, 30चं प्रॅक्टिकल. आणि इंग्लिश बाबतीत जर आपण विचार केला तर 80ची थेरी आणि 20चं ते अंतर्गत गुण त्यांनी ठेवलेले आहेत. मराठीला पण त्यांनी तसंच केलेलं आहे. आणि बायफोकलला काही विद्यार्थी जर जात असेल तर त्यांचं सुद्धा तसंच आहे, 100ची थेरी आहे आणि 100चं त्यांचं प्रॅक्टिकल आहे. मग माझा आता प्रश्न असा आहे की अगोदर तुम्ही जेव्हा हा नवीन पेपर पॅटर्न आणला होता 70-30चा, बघा आपल्याला याच्यावर थोडीशी चर्चा करायची आहे. मी सायन्सच्या बाबतीत चर्चा करतो. मॅथमॅटिक्सच्या बाबतीत जर आपण विचार केला तर मॅथमॅटिक्स हा 80 अधिक 20 बरोबर 100 असा आहे. याच्यामध्ये हा थेरी येतो आणि हे प्रॅक्टिकल आहे मित्रांनो. प्रॅक्टिकलचे मार्क्स आहेत. हा थेरी आहे आणि हा प्रॅक्टिकल आहे. म्हणजे हा बोर्डाचा पेपर होतो 80 मार्काचा, 20 मार्काचं प्रॅक्टिकल संबंधित शाळेला घ्यावं लागते त्या कनिष्ठ महाविद्यालयात. आणि असाच विचार जर आपण फिजिक्स आहे, त्याच्यानंतर केमिस्ट्री आहे आणि बायोलॉजी आहे याचा विचार करू आपण. या तीन मेजर विषय घेतोय मी, या तीन विषयाचा सध्या आपण विचार करणार आहे. तर या तीन विषयामध्ये त्यांनी 70 अधिक 30 बरोबर 100 केलेलं आहे. 70 अधिक 30 बरोबर 100 केलेलं आहे. 70 मार्काची थेरी आहे आणि ही प्रॅक्टिकल आहे. 30 मार्काचं प्रॅक्टिकल आहे. आणि 30 मार्काचं प्रॅक्टिकल घेण्याचं जे काही स्वातंत्र्य आहे त्या प्रत्येक शाळेला दिलेलं आहे. आणि मध्यंतरी तर त्याचे एक्सटर्नल सुद्धा बंद केले होते, आता आणखी सुरू केले काय माहीत नाही, नाही तर बोर्डाने ते एक्सटर्नल सुद्धा बंद केले होते काही त्या कोरोनाच्या काळामध्ये. तर मग आता पुढे अशी परिस्थिती आहे की 30 मार्काचं आणि 70 मार्काचं या दोन विषयाचं आहे, त्या कोणकोणते विषय, तीन विषयाचं आहे, फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजी. आणि मॅथमॅटिक्सचा जर विचार केला आपण तर 80 अधिक 20 आहे आणि दोन लँग्वेज घेतले आपण, लँग्वेज आहे मराठी आणि इंग्लिश, मराठी इंग्लिश.
याचा जर विचार केला आपण तर हे 80 अधिक 20 बरोबर 100 हे अंतर्गत गुण आहेत 20 मार्काचे, ते शाळेच्या हाती दिलेले आहेत. संबंधित जे विषय शिक्षक आहेत त्यांच्यावर ते डिपेंड आहे द्यायचं. आणि 80 गुण जर पेपर होत आहे तर याच्यामध्ये सगळ्यात मोठा लॉस हा या मॅथमॅटिक्सच्या विद्यार्थ्यांचा झालेला आहे या नवीन पॅटर्नमध्ये. अगोदर कसं होतं, 40-40 मार्काचे 2 पेपर व्हायचे आणि त्याला जो वेळ होता 40 मार्कासाठी 2.5 तास आणि दुसऱ्या पेपरला 2.5 तास, म्हणजेच 2.5 आणि 2.5 5 तास त्यांना भेटायचे. आणि आता त्यांनी काय केलं, एकच पेपर केलेला आहे आणि एका पेपरला त्यांनी आता हा जो वेळ दिलेला आहे तो वेळ फक्त 3 तास दिलेला आहे. इथं यांना 70 मार्कासाठी 3 तासच दिलेला आहे. हे बघा कसं आहे, म्हणजे जो काठिण्य पातळी गणिताची जास्त असते, गणित हा कठीण विषय आहे, त्यातला 80 मार्काला 3च तास दिलेले आहे. आणि फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी या विषयाचा पेपर थेरीचा 70 मार्काचा असतो बोर्डाचा, तरीही त्याला 3 तासच वेळ दिलेला आहे. हालाकी पोरांना याच्यामध्ये 10 मार्काचं जास्त लिहावं लागते, तरीही त्यांना वेळ मॅथमॅटिक्ससाठी कमी दिलेला आहे. हे माझं या जो पेपर पॅटर्न आणला नवीन, याच्याविषयी माझा हा पहिला ड्रॉबॅक्स मी समजतो या पेपर पॅटर्नमध्ये. दुसरं माझा आणखी याच्यामध्ये एक असा अनालिसिस आहे की बरेचशा शाळेवाले अगोदर त्यांनी असं म्हटलं होतं की 30 मार्काचं पासिंग आणि 70 मार्काचं पासिंग आम्ही वेगवेगळं ठेवू. पण नेमका काय झालं की पहिलीच बॅच होती या पॅटर्नची आणि 70 मार्काचा फिजिक्स पेपर हा विद्यार्थ्यांना त्यावेळेस एकाच वेळेस 3 तासात सोडवावा लागला आणि तो त्यांना कठीण गेला. सोडवायला कठीण गेल्यामुळे त्यांनी बोर्डाच्या हेल्पलाईनवर फोन करणं सुरू केलं आणि फोन करणं सुरू केल्यामुळे याच्यावर फार मोठा हल्लाकोड झालेला आहे. आणि त्यानंतर काय झालं की त्या तत्कालीन शिक्षण मंत्री यांनी अशी घोषणा केली की काही हरकत नाही, तुमचा पहिली बॅच आहे, तुमचा पेपर कठीण गेला तर आम्ही या दोघांचं पासिंग संयुक्त करतो. ते आजपर्यंत संयुक्तच ठेवलं. हा सगळ्यात मोठा आणखी यांनी याच्यामध्ये चूक केलेली आहे. हा सगळ्यात मोठा या पेपरचा ड्रॉबॅक्स आहे. कारण काय, तर शाळेमध्ये विद्यार्थ्यांना 30 पैकी 30 गुण दिले जातात. हे प्रॅक्टिकलचे गुण आहेत, हे प्रॅक्टिकलचे 30 पैकी 30च गुण प्रत्येक विद्यार्थ्याला दिले जातात. फार क्वचित विद्यार्थी असतात त्यांना 28-29 असतात. आणि पासिंग संयुक्तिक असल्यामुळे 100 पैकी 35 मार्क पासिंगला पाहिजे, म्हणून 70 पैकी जर त्या विद्यार्थ्यांनी फक्त 5 मार्क जरी मिळवले तरीही त्याला या दोघां मिळून इथं 35 मार्क मिळतात मित्र.
लक्षात घ्या, हा काय म्हणजे काय प्रकार आहे हे तर माझ्याही डोक्याच्या बाहेरच गेलेलं आहे, म्हणजे हे समजण्याच्या पलीकडे आहे. कारण आपण 70 मार्कासाठी पेपर सेटिंग करतोय, त्याच्यानंतर पेपर पाठवणं, त्याच्यानंतर भरारी पथकं नेमणं, कॉपी होऊ द्यायची नाही, त्याच्यानंतर सेंटरवर रनर नेमणं, काय काय नाही, त्याचा सेटिंग प्लॅन कसा असावा, त्याच्या मिटिंगा किती होतात, किती मार्कासाठी आपण तर 70 पैकी त्या विद्यार्थ्याला जर 5ही मार्क्स मिळाले आणि ते 5 मार्क्स जर त्याला 30 पैकी 30 जर प्रॅक्टिकलमध्ये दिले तर 30 आणि 5 हे 35 होतात आणि 100 पैकी त्याला संयुक्त पासिंग असल्यामुळे तो विद्यार्थी या विषयामध्ये पास होतो. असंच या केमिस्ट्रीचं केलेलं आहे, असंच या बायोलॉजीचं केलेलं आहे. मग जो रिझल्ट हा अगोदर 34% 35% लागायचा तो रिझल्ट आज 90च्या वर जाईल नाही तर काय, कारण 3 तासामध्ये याला 70 मार्कला 3 तास दिलेले आहे आणि 3 तासामध्ये कमीत कमी जर त्या विद्यार्थ्यांना 5ही मार्काचं जर दिलं तरीही तो पास. तर या मागचं जे हे आहे, कारण हा पेपर पॅटर्न होता जो आणला होता त्यांनी प्रॅक्टिकल आणि थेरीचं पासिंग सेपरेट म्हणून आणला होता, परंतु एका वर्षासाठी जे त्यांनी बदललं त्यावेळेस ते त्यांनी आज रोजीही कायम ठेवलेलं आहे. आणि हे कायम एवढ्यासाठीच ठेवलेलं आहे की मला असं वाटते की महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ उत्कृष्ट निकाल 90%च्या वर लावला म्हणून फक्त आपली पाठ थोपटून घेण्यासाठी हा पॅटर्न ठेवला का, हे न समजणार कोड आहे. म्हणून माझी बोर्डाला एक विनंती राहील की एक तर जुना पेपर पॅटर्न जो होता आमचा, 2-2 पेपर होते प्रत्येक विषयाचे, फिजिक्सचे 2 होते, केमिस्ट्रीचे 2 होते, बायोलॉजीचे 2 होते, 20 मार्काचं प्रॅक्टिकल होतं, 40-40चे 2 पेपर असायचे, संयुक्त पासिंग असायचं. 20 पैकी 17-18 दिले तरी त्या विद्यार्थ्याला जवळपास 12-15 मार्क पासिंगसाठी लागत होते. पण तेच या मॅथमॅटिक्स सारख्या विषयावर, जो विषय आपण ज्याला कठीण विषय म्हणतो, त्याच्यामध्ये 20 पैकी 20 जरी दिले एखाद्या शिक्षकाने अंतर्गत प्रॅक्टिकलचे, तर पासिंगला त्याला 15 मार्क्स लागतात, तेव्हा त्याचे कुठं 35 मार्क होतात मित्र. म्हणजे या 5 गुणाच्या तिप्पट मार्क त्याला घ्यावं लागतात आणि त्याला वेळ सुद्धा कमी दिलेला जातो. हा या विषयावर झालेला अन्याय आहे, या गणित विषयावर यांनी केलेला अन्याय आहे, टाइमाच्या बाबतीतही केलेला अन्याय आहे.
आणि या पेपर पॅटर्नमुळे काय झालं माहिती आहे का? या पेपर पॅटर्नमुळे मोठा ड्रॉबॅक्स असा झाला की विद्यार्थ्यांचं जे आजचं जे आहे वास्तविक पाहिलं सायन्स म्हटल्यानंतर सायन्सला प्रॅक्टिकलची जोड आहे. कारण 60 विद्यार्थी जर एका वर्गामध्ये असतील तर 20 विद्यार्थ्याची एक बॅच असते, 20 तरी 60, 3 बॅचेस होतात. आठवड्याला एका 20 विद्यार्थ्याच्या बॅचेसला 3 पिरियड्स प्रॅक्टिकलसाठी दिलेले आहेत आणि प्लस त्याला ट्युटोरियलसाठी सुद्धा दिलेले आहेत. आणि हे कशासाठी सुरुवातीला दिलं होतं तर आपल्याला हे प्रॅक्टिकल बेस्ड सब्जेक्ट असल्यामुळे बराच काळ विद्यार्थी हे त्यांच्या लॅबोरेटरीमध्ये असले पाहिजे आणि त्यांनी प्रॅक्टिकल केलं पाहिजे, कारण त्यांना सायन्समधून प्रॅक्टिकलचं ज्ञान मिळणं आवश्यक आहे. पण आता काय झालं माहिती आहे का की विद्यार्थी हे सगळेचे सगळे कोचिंग क्लासेसमध्ये असतात. आमचे शिक्षक बांधव शिकवण्यासाठी तयार आहेत, शाळेमध्ये हजर असतात, पण तिथे विद्यार्थी येत नाही. म्हणजे जे क्वालिफाईड पर्सन आहे त्यांच्यावर विश्वास राहत नाही पालकांचा, ते कोचिंग क्लासला नेऊन विद्यार्थ्याला टाकतात. केवळ कशासाठी तर मेडिकल आणि JEE साठी. आणि याच्या सीट्स किती असतात आपण त्याचाही कधी विचार करत नाही की याच्या सीट्स किती असतात. आज मेडिकलला MBBSला जर ऍडमिशन लावायची असेल आपल्याला तर जवळपास 550च्या वर गव्हर्नमेंटसाठी मार्क्स त्या विद्यार्थ्याला मिळायला पाहिजे. एवढे जर त्याला मार्क्स मिळाले तर त्याला गव्हर्नमेंटला मिळतो, प्रायव्हेटला मिळत नसेल तर 50% जरी त्याची स्कॉलरशिप मिळाली तरी त्याची फी आज सर्वसामान्य पालकांच्या आवाक्यामध्ये बसत नाही. आणि त्यामुळे काय झालं माहित आहे की बरेचसे विद्यार्थी हे या JEE त्याच्यानंतर या नीटच्या मागे लागतात आणि त्यांना जर अपेक्षित यश मिळत नसेल तर ते विद्यार्थी टोकाची भूमिका करून राहिले आहे. याचे उदाहरण आपण कोट्यासारख्या ठिकाणी ज्याला शिक्षणाचं हब म्हणतात तिथं बघितलेलं आहे की दर वर्षाला तिथं 5-7 जे काय ते सुसाईड विद्यार्थी करून राहिले. काही विद्यार्थी तिथून निघून जातात तर घरी येत असतात, कारण घरच्यांचं प्रेशर असतं. एका विद्यार्थ्यामागं 5 ते 6 लाख रुपये खर्च होतो, लक्षात घ्या. म्हणून जे ज्या विद्यार्थ्यांचा आता 12वीचा निकाल आहे त्यांनी त्यांचं पर्सेंटेज तर पाहावंच, पण त्यांनी थोडंसं आत्मपरीक्षण करून बघावं की आपण जर समजा इकडे हे क्लासेस वगैरे जॉईन केले तर आपल्याला एवढी गुणवत्ता मिळेल का, नाही तर आपल्याला पर्यायी एज्युकेशन भरपूर आहे. आपण असं काही नाही की मेडिकलला इकडे इंजिनिअरिंगला म्हणजे IITलाच गेला पाहिजे. आपल्याला स्टेटच्याही कोणत्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये जर आपण समजा घेतलं आणि चांगल्या प्रकारे पर्सेंटेज मिळवलं आणि चांगल्या प्रकारे त्या कॉलेजमध्ये जर प्लेसमेंट असेल तर आपण कुठल्या कुठं मित्र होत जाऊ शकतो.
परंतु अमुक एक विद्यार्थी त्या साईडला गेला, तो तिकडे गेला म्हणून मी जातो, हे मला संयुक्तिक वाटत नाही. म्हणून माझं पालकांना सांगणं आहे की हा जो पेपर पॅटर्न आहे हा पेपर पॅटर्न आपण डोळ्यासमोर घ्या. त्यानंतर मग आपल्या मुलाला मिळालेले जे काही पर्सेंटेज आहे त्या पर्सेंटेजचा आपण विचार करा आणि त्यानंतर त्याला बिलकुल म्हणजे त्याला विश्वासात घेऊन विचारा की बेटा तुला काय करायचं, म्हणजे तो पालकही आपलं वैफल्यग्रस्त होणार नाही आणि पालकांचे पैसे सुद्धा व्यर्थ जाणार नाहीत. कारण काय, तर आपण जर अशा या महागड्या क्लासेसमध्ये मुलांना जर टाकलं तर 5 ते 6 लाख रुपये त्याचा हॉस्टेल, जेवण, त्याचा कोचिंगचा असा वेगवेगळा खर्च आज पालकाला येतो आहे आणि त्याचं आउटपुट अपेक्षित मिळत नाही. आणि आउटपुट अपेक्षित न मिळाल्यामुळे ते जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी टोकाची भूमिका घेतात. म्हणून माझं या व्हिडिओच्या माध्यमातून शासनाला सुद्धा आव्हान आहे की हे जे आहे याचं एक तर पासिंग सेपरेट करा किंवा मग आमचा जो जुना पेपर पॅटर्न होता तो उत्कृष्ट पेपर पॅटर्न होता सायन्सचा, तो परत आणावा. कारण काय, त्याच्यानुसार प्रत्येक, कारण याचा सिलेबस एवढा आहे मित्र हो की हे सिलेबस एका दिवसाच्या म्हणजे समजा एका पेपरमध्ये एका 3 तासाच्या याच्यामध्ये एवढं मोठं सिलेबस कव्हर करणं, त्याच्यावर सगळ्या प्रकारचे प्रश्न टाकणं, म्हणजे जो पेपर सेटर असतो, मी पेपर सेटर राहिलेला आहे मॅथमॅटिक्सचा, असं काही नाही आहे, मी बघितलेलं आहे हे करून. कारण आपण सर्व युनिटला याच्यामध्ये न्याय सुद्धा देऊ शकत नाही. यांनी जरी त्याच्यावर मार्किंग दिलं असेल की बाई या युनिटवर एवढ्या मार्काचं, त्या युनिटवर तेवढ्या मार्काचं, पण सखोल प्रश्न त्याच्यावर आपल्याला टाकता येत नाही. त्याचं कारणच एक आहे की सिलेबस खूप झाला आहे आणि वेळ कमी पडलेला आहे. म्हणून जी पहिली जी पेपरची पद्धत होती की सायन्स विभागाचे 2 पेपरच असायला पाहिजे. जसं फिजिक्स आहे तर फिजिक्स पार्ट फर्स्टचा वेगळा पेपर पाहिजे, फिजिक्स पार्ट सेकंडचा वेगळा पाहिजे, केमिस्ट्री असेल तर केमिस्ट्री पार्ट फर्स्ट पार्ट सेकंडचा वेगळा पाहिजे, बायोचा पार्ट फर्स्ट पार्ट सेकंडचा वेगळा पाहिजे, मॅथमॅटिक्सचा पार्ट फर्स्ट पार्ट सेकंडचा हा वेगवेगळा जर पेपर झाला तर बोर्डाला थोडेसे दिवस जास्त लागतील परीक्षा घ्यायला, पण विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून ते तुम्ही जे सिलेबस आहे त्या सिलेबसचा सखोल स्टडी केला जाईल, त्याच्या पूर्ण युनिटवर प्रश्न टाकले जातील. म्हणजे त्याच्या ते काही तुम्ही जे त्याच्यामध्ये युनिट इन्क्लूड केले, जे चॅप्टर तुम्ही त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेले आहेत त्या प्रत्येक चॅप्टरला आम्हाला न्याय देता येईल आणि त्याच्यावर आम्हाला प्रश्न डिटेल्समध्ये विचारता येतील. नाही तर बरेचसे युनिट असे असतात की त्याच्यावर प्रश्नच येत नाही आणि विद्यार्थी त्याचा स्टडी करतात. त्यामुळे मला असं वाटतं की पहिल्या युनिटमध्ये साधारणतः पहिला जे आपली याची होती पेपर सेटिंगची जी पद्धत होती, जुनी जी पेपर क्वेश्चन पेपर जे होते अगोदरचे, जुनी परीक्षा पद्धती म्हणू आपण त्याला, या अगोदरची जी त्याच्यामध्ये दोन पेपर होते, ती परीक्षा पद्धती एकदम योग्य परीक्षा पद्धती होती. ही जी परीक्षा पद्धती आहे, या परीक्षा पद्धतीमध्ये आपण युनिटला जेवढे तुम्ही त्या बुक्समध्ये युनिट ॲड केलेले आहेत त्याला सुद्धा आपण न्याय देऊ शकत नाही. आणि हा रिझल्ट आहे, हा रिझल्ट सुद्धा फसवा रिझल्ट लागतो, हा खरा रिझल्ट विद्यार्थ्याचा लागत नाही. त्यामुळे हा रिझल्ट सुद्धा फुगलेला आहे असं मला वाटते. एक तर मग याच्यामध्ये त्याचं पासिंग तरी कमीत कमी नाही काही त्याला सेपरेट केलं पाहिजे की त्याचं थेरीचं पासिंग वेगळं आणि प्रॅक्टिकलचं पासिंग वेगळं, म्हणजे 70 पैकी त्याला काय जे लागतील मार्क्स 14-15 पासिंगला ते असले पाहिजे, आणि इकडे 80 पैकी जे काय 17-18 मार्क्स त्याला पासिंगला पाहिजे ते सुद्धा त्याला मिळवता आले पाहिजे. एवढी तर अपेक्षा एका वर्षातून आपण विद्यार्थ्याकडनं करायला पाहिजे. नाही तर ही परीक्षा पद्धतीमधून विद्यार्थ्यांचा जो आपला हेतू आहे सर्वांगीण विकास व्हायला पाहिजे, तो सर्वांगीण विकास याच्यामधनं होत नाही. विद्यार्थींना जे तुम्ही सिलेबस ठरवून दिलेला आहे त्या सिलेबसवर, पूर्ण सिलेबसवर विद्यार्थी अभ्यास करत नाहीत आणि कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये जेव्हा विद्यार्थी जातात, एंट्रन्समध्ये जेव्हा जातात तेव्हा त्यांची फसगत होते असं मला वाटते. तर आपण जरूर कमेंट्समध्ये हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ कसा वाटला ते मला तुम्ही पाठवा. आणि दुसरं असं की तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर आपण जरूर माझ्या जे काही चॅनल आहे यूट्यूब चॅनल त्याला सबस्क्राईब करा, त्या व्हिडिओला लाईक करा. एवढी माझी एक सर्वसाधारण अपेक्षा आपल्याकडनं राहणार आहे. आणि आजच्या या परीक्षा पद्धती, जी काही परीक्षा पद्धती आहे बोर्डाची 12वीची, विशेषतः सायन्स विभागाची, त्यावर आपण आजच्या या व्हिडिओमधनं चर्चा केलेली आहे. मी आता आपल्या आजच्या या चर्चेला पूर्णविराम देतो. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद मित्रांनो.